नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो. <laughs> आजचा एपिसोड तुम्ही उत्सुकतानं बघणार आहात हे मला निश्चित माहिती आहे, कारण आज आपण गैरसमज एक ब्रह्मराक्षस ह्या विषयावर बोलणार आहोत. खरं म्हणजे गैरसमज आपण जर चित्रपटसृष्टीत बघितलं, नाटकात बघितलं तर अनेक नाटकांचे, सिनेमांचे प्लॉट्स जे आहेत ते बहुतेक या गैरसमजावरच आधारित असतात. अर्थात आपण व्यवहारात सुद्धा, रोजच्या जगण्यात सुद्धा अनेकदा आपल्या ज्या अडचणी निर्माण होतात, आपल्यातले वाद निर्माण होतात, त्यामध्ये खूप वेळा एकमेकांबद्दलचा गैरसमज हा त्याच्या पाठीमागे असतो. आता याच्यातला अडचणी कुठे आहेत, का असं होतं आणि त्याच्यात हे गैरसमज टाळायचे कसे याच्याबद्दल आपण बोलणारच आहोत. आणखी एका विषयावर आपण बोलणार आहोत की आपल्यामध्ये काही कमकुवतपणा असला, आपण मागे राहत असलो तर त्याच्यामध्ये त्याचं रूपांतर सामर्थ्यामध्ये कसं करायचं याच्याबद्दलही आपल्याला बोलायला पाहिजे. तर तेव्हा ह्या दोन्ही गोष्टींबद्दल आपण जर का विचार केला, तसं आपल्या जगण्यामध्ये त्याबद्दलचा विचार करून विचारपूर्वक जगणं आपण स्वीकारलं तर कितीतरी गोष्टी आपल्या आनंदी समाधानी जगण्याकडे न्यायला उपयोगाला येतील. तर पहिल्यांदा अर्थातच गैरसमज. याच्यामधला गैरसमज टाळण्याचं कारण म्हणजे अर्थातच गैरसमजामुळे अनेकदा नाती तुटतात, निरोगी आनंदी नातेसंबंधांना हादरवून टाकणारी ही गोष्ट असते. तर या गैरसमज टाळायचे असतील तर सगळ्यात पहिल्यांदा आपला संवाद जो आहे एकमेकाशी तो स्पष्टपणे साधला जाणं आणि मुख्य म्हणजे दुसरा कोण बोलतोय, काय बोलतोय ते नीट ऐकून घेणं हे अत्यावश्यक ठरतं. आता काही गोष्टी, आता आपण काही एक समजून घेणार आहोत काही गोष्टी की ज्याच्यातून आपण गैरसमज कसे टाळता येतील. समजा आपण कुणाशी बोलत आहोत, घरातली कुटुंबातली मंडळी असतील, व्यवहारातली मंडळी असतील, तुमच्या व्यवसायातली मंडळी असतील, तुम्ही एकमेकांशी जेव्हा बोलता त्यावेळेला पहिल्यांदा ही खात्री करून घ्यायला पाहिजे की स्पष्टपणे विचारून घ्या, आपण समान बाबींच्या बाबतीत बोलतोय का, की आपण एक बोलतोय आणि दुसरा भलतंच काहीतरी बोलतोय, याचा विचार आपल्याला करायला पाहिजे. आणि ह्या तुम्ही जे काय म्हणताय ते लक्षात घेत त्यावर विचार करायला लोकांना काही एक वेळ द्या, आवर्जून वेळ द्या. म्हणजे मग कसं होतं, जे तुम्ही म्हणताय ते समजून घ्यायला सुद्धा काही एक वेळ लोकांना लागू शकतो.
चांगला संवाद साधा आणि त्यामध्ये समोरच्या माणसाकडनं काही एक अभिप्राय मिळाला, तो पॉझिटिव्ह असेल, निगेटिव्ह असेल, तो स्वीकारायची तयारी ठेवा. आपल्या निर्णयामध्ये, आपल्या विचारामध्ये काय बदल करणं अपेक्षित आहे, आपल्या उपक्रमामध्ये काय बदल करणं अपेक्षित आहे, हे तुम्ही स्वीकारा. जेव्हा आपण बोलत असतो त्यावेळेला आपलं बोलणं, आपल्या शब्दांचे उच्चार ते सुस्पष्ट आहेत का? आपण समजायला सोपं अशा शब्दामध्ये बोलतो आहोत का, की उगाचच काहीतरी जड जड शब्द वापरतोय, अराउंड the Bush आपण बोलतोय. आपल्या बोलण्याचा अर्थ समोरच्या व्यक्तीला नीट समजलेला आहे का, याची पण खात्री करून घ्या. गैरसमज यातूनच निर्माण होतात. त्यांना समजा त्याबद्दलची अधिक माहिती हवी असेल तर ती द्या, किंवा तुम्हाला अधिक माहिती मिळवून घ्यायची असेल त्यांच्याशी बोला, विचारा, पुढची माहिती द्यायला त्यांना उद्युक्त करा, तर ह्याच्यामधले गैरसमज टाळले जात आहेत. विचार करत असताना प्रत्येकाचा दृष्टिकोन वेगळा असतो. समोरच्याचा दृष्टिकोन काय आहे तेही समजून घ्या आणि त्यांचं म्हणणं काय आहे तेही ऐकून घ्या. आणि मग तुमच्या स्वतःच्या दृष्टिकोनात किंवा त्यांच्या दृष्टिकोनात बदल अपेक्षित असेल तर ते स्पष्टपणे संवाद साधून सांगा. तुम्हाला जे म्हणायचंय ते समोरच्याला, दुसऱ्या व्यक्तीला लक्षात आलेलं आहे का हे समजून घ्या. नसेल समजलेलं तर अधिक माहिती द्या, अधिक सविस्तर बोला, चर्चेला जागा ठेवा. गरज पडल्यानंतर पुढेही चर्चा करत राहा. त्यामुळे दोन्ही बाजू समान पातळीवर येऊन समजून घेऊ शकतील आणि पुढचे गैरसमज टाळले जातील. कधीतरी असं होतं, जे काही तुम्ही बोलता समोरच्या व्यक्तीच्या मनामध्ये काही एक गोंधळ असतो, त्याला ते समजत नसतं. तर स्पष्टता येण्याच्या दृष्टीनं परत एकदा काही उदाहरणं द्या, अधिक माहिती द्या आणि ते समोरच्यापर्यंत नेमकं पोहोचतंय याची खात्री करून घ्या. ती व्यक्ती काय सांगते आहे याच्याकडे लक्ष द्या. पूर्वग्रह दूषित मनाने ते ऐकू नका. मनाची पाटी कोरी करा. आपले आधीपासूनचे जे काही समज आहेत ते बाजूला ठेवून ते ऐका. प्रश्न विचारता येतील, पण ती व्यक्ती बोलत असताना तो अडथळा घालून नाही नाही हे सांग, नाही नाही ते सांग असं नाही करायला पाहिजे. ऐकताना तिच्याकडे पहा, तुम्ही पूर्ण लक्ष देऊन ऐकता आहे असं त्या व्यक्तीला समजू द्या. तिचं सांगणं संपू दे आणि मग प्रश्न विचारा. तसंच जोखू नका, जजमेंटल होऊ नका. स्वतःच ठोकताळे काढण्याऐवजी त्या व्यक्तीचा दृष्टिकोन आधी समजून घ्या. निर्णयावर लगेच येऊ नका.
आणखी एक, बोलत असताना केव्हाही नम्र भाषेचा, सौम्य भाषेचा उपयोग केला पाहिजे. संतापानं आवाज चढवून बोलणं, एकमेकावर टीका करणं किंवा टोमणे मारणं ह्या गोष्टी टाळल्या पाहिजेत. वयानं, शिक्षणानं किंवा प्रतिष्ठेनं कुठल्याही भूमिकेतून विचार केला तर समोरच्या माणसाला कमी जास्त लेखणं आणि अशा तऱ्हेनं टीका करणं, टोमणे मारणं हे जर केलं तर समोरच्या माणसाचा अनादर झाला असा त्याचा समज झाला तर ते चूक नाही. त्यामुळे सौम्य आणि नम्र भाषेनंच जे काही बोलायचं ते एकमेकाशी बोला तर गैरसमज होणार नाही. उगाच निष्कर्षावर उडी मारून लगेच नाही नाही हे असं आहे, नाही तुम्हाला नाही, हे नाही, असं अशा तऱ्हेनं न बोलता त्याचं सांगणं योग्य असू शकतं असा सुद्धा समोरच्या माणसाशी बोलताना विचार ठेवा मनाशी. नाहीतर मी सांगतो तेच खरं आहे असा आग्रह धरला तर संवाद होऊच शकणार नाही आणि गैरसमज उलट आणखी वाढतील. जो काही अभिप्राय समोरच्याकडून मिळतोय तो शांतपणे स्वीकारा. काहीतरी गैरसमज असेल, गोंधळ झाला असेल तर तो एकत्र येऊन सोडवायची तुम्ही तुमच्या बाजूने तरी तयारी दाखवा. आदरानं आणि कृतज्ञतापूर्वक ऐकून घेतलेला अभिप्राय जो आहे तो आणि दुसऱ्याचा दृष्टिकोनाचाही आदर करून ऐकलेला अभिप्राय जो आहे तो तुम्हाला निश्चित मदतीचा ठरू शकतो. एक लक्षात ठेवा, नात्यात काही गैरसमज कधी झाले असतील तर ह्या सूचनांप्रमाणे पुन्हा एकदा संवाद साधा आणि सुदृढ नाती हा खरा यशस्वी जीवनाचा पाया आहे. याचं भान कोणाशीही संवाद साधताना कायम मनाशी असलं पाहिजे. तर दुसरा विषय जो आपण बोलणार होतो, कमकुवतपणाचं रूपांतर सामर्थ्यामध्ये कसं करायचं, यातही परत तेच आहे. लक्षात घ्या, आपला कमकुवतपणा कसा आहे, कुठे आहे, काय आपलं, कुठे आपलं बिनसतं, आपल्या मनाशी काय विचार येतात म्हणून या गोष्टी घडतात, याच्याबद्दलचं शांतपणे आपल्याला आत्मचिंतन करणं गरजेचं आहे. आणि तसं आत्मचिंतन केल्यानंतर जे काही आपल्याला बदल घडवून आणायचे त्याच्या बाबतीत आपण दृढ निश्चय केला पाहिजे, पक्का निश्चय केला पाहिजे आणि त्याच्यासाठी जे काही पडतील ते कठोर परिश्रम करण्याची पण मनापासून तयारी असली पाहिजे. आपण ठरवत असताना वास्तववादी लक्ष ठरवा. सुधारण्यासाठी स्वतःमध्ये लहान लहान बदल करून सुरुवात करा, पण समर्पण आणि चिकाटीनं हे सामर्थ्यात रूपांतर करणं आणि स्वतःची चांगली आवृत्ती बनवणं हे मनाशी ठरवलं असेल तर सहज शक्य आहे.
आणि स्वरूप नीट समजून घ्या, त्याचं धोरणात्मक नियोजन करा, हवं असेल तर तज्ज्ञ व्यक्तींचं सहकार्य घ्या आणि नवीन कौशल्य आत्मसात करा. आणि ह्या सगळ्याचा सराव करा, सराव करा, सराव करा. त्यासाठी गरज असेल तर इतरांचं समर्थन आणि सहाय्य मिळवा. तुमच्या कमकुवतपणाचं ताकदीत रूपांतर करण्यासाठी चिकाटी, दृढनिश्चय आणि सकारात्मक मानसिकता ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आणि ह्या दिशेनं सुरू केलेला प्रवास महत्त्वाचा आहे. कोणीही परिपूर्ण नसतो, परफेक्ट माणूस अजून जन्माला यायचा आहे. त्यामुळे यश जे येतं, यश जे मिळतं ते सुधारणेमधून मिळतं, परिपूर्णतेतून नाही. सुधारणेची दिशा आधी मनाशी पक्की करा आणि त्याप्रमाणे मार्गाला लागा आणि मगच तुम्ही निश्चित म्हणू शकता, हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब एक दिन, मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन. असं कामयाब व्हायचं असेल तर तुम्ही सामर्थ्यवान बना आणि मुख्य म्हणजे गैरसमज टाळा. तुम्हाला सर्वांना खूप छान अशा आनंदी, समाधानी, गैरसमज विरहित आणि सामर्थ्यवान अशा व्यक्तिमत्वाचं साठी खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला काय वाटलं हे सगळं ऐकून जरूर कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. रंगगंध चॅनल सबस्क्राईब करा. आपण असेच भेटत राहूया दर रविवारी Ranggandh Kalasakt Nyasच्या यूट्यूब चॅनलवर. धन्यवाद.